कधी विचार केला आहात का, एक छोट्याशा स्वप्नातून सुरू झालेलं हॉटेल संपूर्ण शहरामध्ये चर्चेचा विषय बनेल? नमस्कार मित्रांनो, मी आदित्य वायचळे स्वागत करतो आपल्या एक नव्या कोऱ्या मराठी पॉडकास्ट चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे यशस्वी हॉटेलियर,
आणि मी रोहन वायचळे. जिथे आपण भेटतो अशा उद्योजकांना ज्यांनी स्वप्न बघितलं, मेहनत घेतली आणि यश मिळवलं. आज आपण भेटणार आहोत अशा प्रेरणादायी व्यक्तिमत्वाला ज्यांनी नाशिकमध्ये हॉटेल स्वाद उभा करून स्वादची नवीन ओळख निर्माण केली आहे.
चला तर मग स्वागत करूया नाशिकमधील सुप्रसिद्ध हॉटेल स्वादचे ओनर अरुणजी सानप यांचं आणि जाणून घेऊया त्यांचा यशाचा प्रवास. सर, थोडक्यात आमच्या श्रोत्यांसाठी तुमचा परिचय द्याल का?
नमस्कार, मी अरुण सानप. मी हॉटेल स्वादचा सर्वेसर्वा. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये 3 ब्रांचेस हॉटेल स्वादच्या आहे आणि एक हॉटेल वेदांत म्हणून प्युअर व्हेज विंचूर येथे आपलं आउटलेट आहे. आमचा नाशिकमध्ये छान असा रिस्पॉन्स कस्टमरकडनं आपल्याला भेटतोय आणि त्याच अनुषंगाने आपण नाशिकमध्ये 2 आउटलेट रन करतो आहे आणि असंख्य खवय्ये आपल्याला नाशिकमध्ये आपल्या चवीच्या जोरावर आपल्याला जॉईन झालेले.
खूप खूप धन्यवाद सर. सर, हॉटेल व्यवसाय सुरू करण्यामागची प्रेरणा काय होती? म्हणजे का असं वाटलं की हॉटेल व्यवसाय सुरू करायचा?
हॉटेल व्यवसाय सुरू करण्याचं मागचं कारण म्हणजे आमचं बालपण किंवा आमचं जे शाळेचे जे दिवस आहे, आमच्या मामांचे हॉटेल्स आहे, तर आम्ही त्यांच्याकडनंच या सगळ्या प्रेरणा घेऊन आम्ही पुढे पण एक आवड तयार झाली. आम्ही शाळेत वगैरे असतानाच हॉटेलवर बसणं उठणं असायचं आमचं. त्यात एक त्या व्यवसायातली एक आवड तयार झाली आणि 2014 सालापासून स्वतःचे आउटलेटमध्ये आपण सुरुवात केली.
खूप छान सर. कसं आहे, नवनवीन आव्हान तर आपल्या आयुष्यात येतच असतात. मग हॉटेल सुरू करतानाचं पहिलं आव्हान तुम्हाला काय वाटलं?
तशा तर असंख्य अशा अडचणी, म्हणजे कुठलाही कुठलाही व्यवसाय सुरू करताना आपल्याला खूप अडचणींना तोंड देत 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 त्यांना पुढे सगळ्या या गोष्टींना सामोरं जात आपण आज 4 आउटलेट व्यवस्थित यशस्वीरित्यापणे आपण रन करत आहोत. पण प्रत्येक कुठलाही व्यवसाय घ्या तुम्ही, त्याच्यात अडचणी ह्या येणारच. संघर्षाशिवाय कुठल्याही व्यवसायात तुम्हाला सक्सेस भेटत नाही.
बरोबर आहे सर.
आणि सर, हॉटेल व्यवसाय सुरू करताना तुमच्या कुटुंबाचा किंवा तुमच्या मित्रांचा पाठिंबा कसा होता?
कुटुंबाचा तर आई वडील शेतकरी आहे, त्यांचा हॉटेल आणि याच्यापर्यंत कुठेही संबंध नाही. फक्त आमच्या मामांचे जे हॉटेल्स आहे ती एक प्रेरणा होती. आणि नंतर वडील तर शेतकरी आहे, त्याच्यामुळे त्यांना या व्यवसायातले कुठलेही माहिती नसल्यामुळे पण मग त्यांचा एक तो पाठिंबा नसला तरी चालेल, पण एक आशीर्वाद आई वडिलांचे कायमच सोबत आहे. ती एक खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
खूपच छान सर. नाशिकमध्ये तुमचं जे हॉटेल आहे, हॉटेल स्वाद, एकदम खूप चांगल्या प्रकारे फेमस झालेलं आहे, एक नवीन ओळख निर्माण केली आहे. तर तुम्हाला असं का वाटतं का तुमचं हॉटेल खास काय आहे? एक अशी वेगळी चव काय आहे तिथे, वेगळी ओळख काय आहे सर? का ग्राहकाला वाटतं का आज आपण हॉटेल स्वादला जेवण करायला जाऊया?
तर वेगळं असं आमची जी चव आहे तेच आमचं वेगळंपण आहे. आणि आम्ही त्या आपण फूड रिलेटेडच गोष्ट नाव आपण हॉटेलला दिलेले स्वाद, म्हणजे ते आपण सगळं त्या जेवणाचा जो स्वाद आहे आपण पूर्ण स्वतः, मी पूर्ण वेळ किचनमध्ये थांबून बाहेर तर मी पूर्ण वेळ हॉटेलवर असतो. मोस्टली मी घरी कमी असतो आणि हॉटेलवर जास्त असतो. तर पूर्ण वेळ आपण मी स्वतः किचनमध्ये उभं राहून आपल्याला ग्राहकाला काय चांगलं देता येईल, दररोज नवीन नवीन टेस्ट कशी मेंटेन करता येईल या गोष्टीकडे आमचा जास्त जोर असतो. आणि सगळ्यात मेन म्हणजे हॉटेलमध्ये आम्ही ग्राहकांचे जे अभिप्राय आहे ते कंटिन्युअसली प्रेझेंट करून आम्ही विचारून स्वतः सगळे पर्सनली त्या गोष्टींना, जर एखादी गोष्ट आपल्याकडून चुकते तर आपल्याला ते प्रथम प्राधान्य देऊन त्या गोष्टीला आपण त्याच वेळेस त्या गोष्टीवर ऍक्शन घेऊन आपण त्या गोष्टी क्लिअर करतो. एखादी चूक ठीक आहे, चुका होतातच, पण ती चूक झाल्यानंतर त्याला इमिडिएट आपल्याला त्याच्यावर जे उत्तर आहे ते आपल्या स्टाफकडून किंवा मॅनेजमेंट टीमकडून डिस्कस करून त्या गोष्टी आपण क्लिअर करतो.
ओके.
आणि सर, व्यवसाय सुरू करताना कधी हो म्हणण्यापेक्षा नाही म्हणणं कधी महत्त्वाचं वाटलं, म्हणजे की एखादी गोष्ट चांगली किंवा वाईट आहे?
नाही, असं नाही. व्यवसाय तर सगळे चांगले आहे, फक्त ते आपण कोणत्या माइंडसेटनी करतो, आपण त्या व्यवसायाकडे कोणत्या दृष्टीने बघतो ते महत्वाचं आहे. आम्ही तर आमचं पूर्ण वेळ हा हॉटेल व्यवसायात, आमचे सणवार सगळे हॉटेलवरच होतात. म्हणजे आम्ही पूर्ण आमचं जे सर्वस्व आहे ते आम्ही हॉटेल व्यवसायात झोकून दिलेलं आहे.
ओके. कसं आहे, तुम्हाला नवीन नवीन ग्राहक तर तुमच्या हॉटेलला भेट देतच असतात, हं? पण असा कोणता ग्राहक आहे का त्याच्याकडून काही सल्ले तुम्हाला मिळाले, काही अनुभव तुम्ही शिकले त्यांच्याकडून, असे काही अनुभव तुम्हाला मिळाला का?
हे मी डेफिनेटली, म्हणजे ग्राहक जे खवय्ये असतात ते नेहमी वेगवेगळं मार्गदर्शन किंवा आपल्याला काही सजेशन देतात, तुम्ही या गोष्टीत हा बदल केला पाहिजे किंवा सर्व्हिस अशी का, म्हणजे ते गोष्ट ज्या प्रत्येकाकडून काही ना काही वेगळं शिकण्यासारखं असतं. पण असे खूप कमी लोक आहेत की ते आम्हाला सांगून जातात की तुम्ही करा, की या गोष्टी तुम्ही प्रॉपर करा. आणि डेफिनेटली त्या गोष्टींना आम्ही नेहमी प्रथम प्राधान्य देत आलो. ग्राहकांच्या सल्ल्यावर आम्ही नेहमी आमचं प्राधान्य आहे की त्या गोष्टी परत आपल्याकडून एखादी चूक झाली असेल, ग्राहकांनी सांगितली काही चूक झालेली, आपण तिला परत रिपीट न होऊन देण्याचं हे आमचं एक फर्स्ट प्रायोरिटी आहे.
बरोबर आहे सर, पहिलं काम आहे तुमचं.
खूपच छान सर. सर, तुम्हाला पैसा, प्रसिद्धी, समाधान या तिन्हींपैकी काय महत्त्वाचं वाटतं?
नाही, ते बघा, पैसा पण महत्वाचाच आहे. प्रसिद्ध तर आपल्या जोरावर, आपल्या कामाच्या जोरावर, आपल्या नावाच्या जोरावर आपण आणि या सगळ्या गोष्टी माणसाच्या जीवनात या महत्वाच्याच आहेत.
त्या महत्त्वाच्या.
बरोबर आहे सर.
सगळ्या गोष्टींना पॅरलल आपण वेटेज देतो.
नाही, बरोबर आहे, बरोबर. तुम्ही चांगल्या प्रकारे तुमचं हॉटेल तुम्ही चांगलं उभं केलं, चांगल्या प्रकारे यशस्वी केलं, पण सुरुवातीच्या काळात काही चुका तुमच्याकडून घडल्या का? काही चुकांमधून तुम्हाला अनुभव पण मिळाला असेल, तर मग त्या कोणत्या घडल्या आणि त्याच्यातून कसा अनुभव मिळाला आम्हाला सांगता का?
नक्कीच आपण सुरुवातीला जे स्टार्टअप जे असतं ना तिथून आपल्याला चुकांमधून आपण सुधरत असतो.
नाही, बरोबर आहे.
तर नेहमीच आपण त्या चुका, एकदा झालेली चूक परत न होऊन देणे हे याच्या मागचं सक्सेस मागचं एक रहस्य आहे.
हो, बरोबर आहे.
तर त्या सगळ्या चुका किंवा काही पुढे ज्या अडचणी आहेत आपल्या समोर, आर्थिक अडचणी असतात, प्रत्येकाच्याकडं आर्थिक अडचणी असतात, त्या सगळ्यांना आपण चांगल्या प्रकारे तोंड देऊन आज एक 4 रेस्टॉरंट आपण प्रॉपरली सक्सेसफुल रन करतोय.
Very good sir.
आणि सर, सोशल मीडियावर तुमच्या व्यवसायाचा किती फरक पडला म्हणजे?
सोशल मीडिया तर आजकालचा ट्रेंड बघायला गेलं तर आज सगळं सोशल मीडियावर डिपेंड झालेलं आहे सगळ्या गोष्टी.
कारण सर्व गोष्टी सोशल मीडिया थ्रू आपण लोकांपर्यंत पोहोचवतो, कारण तोच एक मार्ग झालेला आहे.
बरोबर. आणि डेफिनेटली आजकाल सगळ्यांकडे मोबाईल, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत मोबाईल ही खूप मोठी आज क्रेज झालेली आहे.
बरोबर आहे सर.
प्रत्येक जण मोबाईलमध्ये, बाकी बाकी मार्केटिंगपेक्षा आज सोशल मीडिया बेटर. सगळ्या जगामध्ये त्यांनी धुमाकूळ घातलेला अक्षरशः इंस्टाग्राम रील्स वगैरे त्या गोष्टी.
लोकांपर्यंत लवकर पोहोचण्याचा तो मार्ग ठरलाय सर.
Definitely definitely.
कसं आहे, यशस्वी हॉटेल आपण चांगल्यारीत्या उभं केलं, बरोबर. सुरुवातीपासून भरपूर अडथळे तुम्हाला आले, चांगल्या प्रकारे जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तसं तुम्ही एक चांगल्या शहरामध्ये प्रसिद्ध केलं. आज नाशिक शहरामध्ये तुमची एक चांगली ओळख निर्माण झाली, एक नवीन ओळख, म्हणजे स्वाद म्हटल्यानंतर एक नवीन ओळख चवीसाठी एक ओळखली जाणारी, बरोबर. पण कसं आहे, त्या पद्धतीत जसं तुम्ही तुमचं हॉटेल यशस्वी केलं, बरोबर, पण त्या यशस्वी करण्यामागं तुम्ही काय गमावलं सर? म्हणजे कसं आज सॅक्रिफायसेस तर खूप आहे, म्हणजे आज पटकन अशी गोष्ट मिळत नाही कोणाला, आणि समोर जर एखादी गोष्ट मिळवायची असेल त्याच्यासाठी आपल्याला खूप साऱ्या गोष्टी गमवाव्या लागतात. तर तुम्ही हॉटेल व्यवसायासाठी काही गमावलं का तुमचं?
नाही, तसं तर अशी काही गोष्ट नाही की गमावली आहे.
ओके.
आजपर्यंत फक्त कमवतच आलोय.
<laughs>
आज 3 वर्षापूर्वी आपण नाशिकमध्ये एक छोटस स्वरूपात 1000 स्क्वेअर फीटच्या स्वरूपात आपण एक 3 वर्षापूर्वी हॉटेल स्वाद मटन भाकरी शहीद सर्कलला सुरू केलं होतं. तिथं ग्राहकांचा एवढा असंख्य प्रतिसाद भेटला की दररोज आमच्याकडे वेटिंग असायची. फॅमिली कस्टमरला आम्हाला बसायची व्यवस्था नव्हती तिकडे, जागा सोड. त्याच्यामुळे आम्ही एक छोट्या ठिकाणाहून मोठ्या ठिकाणी, ते पण आउटलेट सुरूच आहे आपलं.
ओके. ओके.
आणि त्याचं मोठ्या स्वरूपात आपण रूपांतर केलं. मोठ्या सगळ्या फॅमिली क्राऊड वगैरे सगळ्यांना बसायची व्यवस्था, बँक्वेट हॉल वगैरे अशा सगळ्या गोष्टी आपण इकडे ग्राहकांना पुरवत आहे.
सर, व्यवसाय यशस्वी होण्यामागचे तुमचे 3 महत्त्वाचे मंत्र काय? म्हणजे की तुम्हाला कोणत्या गोष्टी वाटतात की यशस्वी होतं ते, म्हणजे जी पण आपण
जिद्द, चिकाटी, परिश्रम या 3 गोष्टी खूप महत्वाच्या आहे.
बरोबर आहे.
आणि या व्यवसायाच्या सक्सेस मागे माझे मोठे भाऊ माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे असतात. नंतर जे हॉटेल स्वादची आपली चेन आहे 3 आउटलेटची, त्याच्या मागे आमचे सासरे अनिल डोमाडे, ते पण मला कनेक्टेड आहे स्वाद हॉटेलसाठी. असे म्हणजे माझ्या घरचाच एवढा जबरदस्त पाठिंबा आहे की मला मागे वळून पाहण्याची किंवा कोणाची भीती वाटायचं कारण नाही.
खूपच छान. सर, कसं आहे, आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला म्हणजे नवीन म्हणजे इंस्टाग्राम झालं, यूट्यूब झालं, फेसबुक, जेही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहे, कसे आज खूप नवीन नवीन उद्योजक आहे ज्यांना उद्योजक बनायचं आहे, उद्योजक बनायचं आहे त्यांना, त्यांच्या माध्यमातून असं वाटतं, कसं आहे, आज सोशल मीडियावर दिसतं आपल्याला की एक हॉटेल सुरू करूया, त्याच्या माध्यमातून म्हणजे आपण चांगले बिझनेसमॅन बनूया. पण कसं आहे, त्याच्या मागचं स्ट्रगल कोणी बघत नाहीये. आज सोशल मीडियावर आपल्याला दिसतं तर लगेच आज एवढा फंड घेऊया, त्याच्यातून आपण हॉटेल उभं करूया, म्हणजे आपण चांगली लवकर प्रसिद्धी मिळू आणि आपली चांगली ग्रोथ पण होईल. पण आपले जे नवीन उद्योजक बनण्यासाठी जे उद्योजक तयार आहेत, पण त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नक्कीच नवीन युवा वर्गाला तर आपण नक्कीच म्हणजे काही गोष्टींचं मार्गदर्शन लागलं हॉटेल व्यवसाय तर नक्कीच बरोबर. पण हॉटेल व्यवसाय जेवढा लोकांच्या नजरेत सोपा वाटतो तेवढा सोपा नाहीये, कारण त्या गोष्टींमध्ये आम्ही पूर्ण वेळ देतो. आमचं म्हणजे फॅमिलीला आम्ही टाइम नाही देऊ शकत. त्या सगळ्या गोष्टी सोडाव्या लागतात.
नाही, बरोबर आहे.
हॉटेल व्यवसाय असा आहे की तो 24/7, ॲटलिस्ट सकाळी 8 वाजता आमचं काम चालू होतं. ॲटलिस्ट आपल्याला म्हणजे मला एक पर्सनली म्हणजे माझे जे पण सगळे घरचे फॅमिली मेंबर हॉटेल्स असतात त्यांना 12-1 वाजेशिवाय आम्ही घरी जातो. म्हणजे जो फॅमिलीसाठी जो वेळ आहे किंवा त्या प्रत्येक गोष्टीत असतं, पण एक हा त्या गोष्टी काही गोष्टी मनाच्या विरोधात पण होतात का फॅमिलीसाठी वेळ देणं वगैरे या गोष्टी नाही.
तो सगळा वेळ टाळावा लागतो.
पण जेवढं लोकांच्या नजरेत हॉटेल व्यवसायाचा बेटर वाटतो ना, तेवढं त्याच्या मागचं खूप स्टोरी पण तशाच असतात.
स्टोरी पण तशाच आहे. म्हणजे एक स्ट्रगल आहे खूप सारं. म्हणजे हॉटेल व्यवसाय जितका वाटतो तितका सोपा नाहीये.
बिलकुल नाही, कुठलाच व्यवसाय हा सोपा नाही.
नाहीये.
पण हॉटेल त्यातले त्यात जास्त क्रिटिकल आहे का तर तिकडे तुमचे चार राज्यातले किंवा चार बाहेर राज्यातले एम्प्लॉय असतात तुमच्याकडे, त्यांना सांभाळणं प्रत्येक म्हणजे आपल्या घरातल्याचा विचार न करत आपण तेवढा त्या एम्प्लॉयचा विचार आम्ही जास्त करतो.
म्हणजे फॅमिलीपेक्षा त्यांना जपावं लागतं.
कारण की त्या हा डेफिनेटली फॅमिलीपेक्षा तो एक परिवारच आहे. माझ्याकडे आज 100 एम्प्लॉय काम करत असतील, तो एक परिवार आहे माझा. मी प्रत्येक माझे सणवार वगैरे त्यांच्यासोबतच आपण सेलिब्रेशन करतो.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. आपले जे नवीन युवा वर्ग आहे, बरोबर, तर त्यांना हॉटेल इंडस्ट्रीमध्ये उतरण्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल? का हॉटेल इंडस्ट्रीमध्ये तुम्ही आले पाहिजे का नाही, किंवा कशा प्रकारे आले पाहिजे?
आणि आल्यानंतर तुम्ही कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, या गोष्टी टाळल्या.
नक्कीच नक्कीच आले पाहिजे. नवीन नवीन व्यवसाय, हॉटेल पण एक चांगला व्यवसाय आहे, पण त्या गोष्टींसाठी तुम्ही एक त्याचा तुम्ही काय सुरू करणार आहे त्या मार्केटचा सर्वे तुम्ही आधी केला पाहिजे की आपण कुठल्या डेस्टिनेशन चूज हे करतोय, बिझनेससाठी कुठली जागा आपण सिलेक्ट करतो, त्याच्या आजूबाजूला आपला काय क्राऊड भेटणार आहे.
बरोबर आहे.
तुम्ही त्या डेफिनेटली त्या मार्केटचा पूर्ण आधी सर्वे करा.
ओके. ओके.
कुठल्याही व्यवसायात जाताना घाई नाही केली पाहिजे, कारण घाईचे निर्णय कधी कधी चुकतात. त्यामुळे नक्कीच आलं पाहिजे, युवा वर्गाने तर हॉटेल लाईनमध्ये आलं पाहिजे. त्याच्यात सगळे जे आहे छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून त्यांनी डेफिनेटली आलं पाहिजे.
Okay sir. वा, आजची चर्चा खूप प्रेरणादायी ठरली आहे. हॉटेल स्वादचा प्रवास म्हणजे जिद्द, मेहनत आणि प्रामाणिकतेचं एक उदाहरण आहे.
हो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी दाखवून दिलं की स्वाद फक्त जिभेचा नसतो, तो मनाचा पण असतो.
खूप धन्यवाद सर, तुमचा वेळ आम्हाला दिल्याबद्दल. आमच्या श्रोत्यांसाठी तुमची जी जर्नी आहे ती एक प्रेरणादायी ठरणार आहे.
धन्यवाद. आदित्य आणि रोहन या दोघा बंधूंनी आम्हाला जे बोलण्याचं किंवा आज जगासमोर मांडण्याची जी त्यांनी संधी दिली त्याबद्दल त्यांचे खूप मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
मित्रांनो, पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया एक नवीन यशोगाथासह.
तोपर्यंत स्वप्न जपा, मेहनत करा, यश मिळवा आणि बघत राहा यशस्वी हॉटेलियर, मराठी उद्योजकतेचा आवाज.
मराठी उद्योजकतेचा आवाज.